ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारे विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, बेळंकी. आम्ही विद्यार्थ्यांना गुण बघून प्रवेश देत नाही, तर प्रवेश देऊन गुणवंत विद्यार्थी घडवतो. आमची वैशिष्ट्ये: तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षक, दर्जेदार शिक्षण, भरपूर सराव, सर्वांना परवडणारी माफक शैक्षणिक फी, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन. 10वी आणि 12वीच्या उज्ज्वल निकालाची यशस्वी परंपरा. इंग्लिश मीडियमचे ज्युनियर, सिनियर KGसह 10वी पर्यंतचे प्रवेश सुरू, तर इयत्ता 11वी आर्ट्स आणि कॉमर्सचे प्रवेशही सुरू. आजच नाव नोंदणी करून आपला प्रवेश निश्चित करा. विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9860006164 आणि 9970695731.
कवलापूर विमानतळाचा प्रश्न लवकरच मिटणार, प्राध्यापक मोहन वनखंडे सर. पाहूया आमचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. अनेक वर्षापासून प्रलंबित आणि लोकसभा निवडणुकीत प्रचाराचा विषय ठरलेल्या कवलापूर विमानतळाचा प्रश्न लवकरच मार्गी लागण्याचे आश्वासन सहकार व केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिले. पुढील महिन्यात संबंधित जागेची पाहणी करण्याचे नियोजन करण्याच्या सूचनाही त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी पुण्यात मोहोळ यांची भेट घेऊन त्यांना कवलापूर विमानतळासंदर्भात निवेदन दिले. सांगली जिल्हा हा कृषी संपन्न आहे. येथील बेदाणा, हळद यासह अनेक शेती उत्पादित वस्तू परदेशात निर्यात केल्या जातात. मिरज हे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे आरोग्य केंद्र आहे. येथे देश विदेशातून रुग्ण उपचारासाठी येत असतात. सांगली मिरज शहरालगत औद्योगिक क्षेत्रेही चांगल्या स्वरूपात आहेत. शिवाय हा भाग कर्नाटक राज्याशी संलग्न आहे. याचा विचार करून कवलापूर येथे विमानतळ उभे केल्यास येथील असंख्य नागरिकांना त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे या मागणीचा गांभीर्याने विचार करून केंद्र शासनातर्फे मंजूर असणाऱ्या या जागी तांत्रिक गोष्टींची पूर्तता करून विमानतळ मंजूर करावे, असा उल्लेख या निवेदनात करण्यात आला आहे. केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी या निवेदनाची दखल घेऊन पुढील आठवड्यात विमानतळ जागेच्या पाहणीचे नियोजन करण्याच्या सूचना संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. त्यामुळे विमानतळाचा प्रश्न मार्गी लावण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. प्राध्यापक वनखंडे यांच्या समवेत सागर वनखंडेसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.